आता नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आली आली ग कमलाबाई, आता आली ग कमलाबाई. कमलाबाईनं काय केलं? काँग्रेस सरकार असताना 70 रुपये लिटर पेट्रोल होतं, आता 110 झाले कमलाबाईचे नेतृत्वाखाली. आता नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आली आली ग कमलाबाई, आता आली ग कमलाबाई. कमलाबाईनं काय केलं? युवक पोराला नोकरीचे हमेश दाखवून संघ घेऊन फिरायला लागली. एकाला नोकरी नाही, एकाला धंदा नाही, एकाला उद्योग नाही. आता नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आली आली ग कमलाबाई, आता आली ग कमलाबाई. कमलाबाईने काय केलं? कमलाबाईनं काय केलं? महाराष्ट्राची मुंबईची हिरा बाजार गुजरातला नेली मोदी. कमलाबाईची पुण्यानं महाराष्ट्राचं शान घालवली. त्यासाठी आता काय करायचं? नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आता आली आली ग कमलाबाई, आता आली ग कमलाबाई. कमलाबाईनं काय केलं? फुकट सिलेंडर, गॅस फुकट देतो म्हणून 930 रुपये घ्यायला लागलं. काय करायचं ग? आता नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आता नको ग कमलाबाई, आता नको ग कमलाबाई. आता कमलाबाईने देश सत्यानाश केलं, त्याच्या मागे सगळं लोक लागलं. त्यासाठी आली आली ग इंदिराबाई, आता आली ग इंदिराबाई. 1972 मध्ये इंदिराबाईनी स्टेजवर आल्या आल्या गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव म्हणजे काय? गोरगरिबाला शाळा नाही, पाटी नाही, पुस्तक नाही, काही नव्हतं. इंदिरा गांधी आल्यापासून पाटी फुकट, पुस्तक फुकट आणि पेन्सिल फुकट, कपडे फुकट, चप्पल, येणी बेणी सगळं फुकट गोरगरिबाला. गोरगरिबाला 40% मतदान पडलं ना, इंदिरा गांधीची 20% घालून त्याला पास करायचं. त्या वेळेला श्रीमंत लोक ऑफिसर होतं. आता तळागाळातील गोरगरिबाने आता ऑफिसर झालं, गोरगरिबांना मोठं झालं इंदिरा गांधीची पुण्याने. आली आली ग इंदिराबाई, आता आली ग इंदिराबाई. इंदिराबाईनं काय केलं? गोरगरिबाला झोपडपट्टी वाटप केलं. गोरगरिबाला झोपडपट्टी, गोरगरिबाला इंदिरानगर म्हणून केलेलं आहे. आता आली ग आली इंदिराबाई, आता आली ग इंदिराबाई. इंदिराबाईने काय केलं? गोरगरिबाला शेती वाटप केलं, गोरगरिबाला शेती वाटप केलं, गोरगरिबाला घर वाटप केलं, गोरगरिबाचं कल्याण केलं. म्हणून आम्ही सर्वांनी.